सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आत्ता आपण कामशेत या ठिकाणी आहोत आणि कामशेतमधील पंडित नेहरू विद्यालय या ठिकाणी आपण आलो आहोत. विषय तसा खूप अ, महत्त्वाचा आहे. या ठिकाणी मावळ तालुक्यामध्ये शिष्यवृत्तीच्या परीक्षा झाल्या. त्या शिष्यवृत्तीच्या परीक्षेमध्ये मावळ तालुक्यामध्ये ह्या शाळेतल्या विद्यार्थ्याने प्रथम क्रमांक पट पटकवलेला आहे. त्याचं नाव आहे रितेश गौतम. त्या विद्यार्थ्याशी आपण बोलणार आहोत, नक्की त्यांनी हा प्रवास कशा पद्धतीने, कुणाच्या साथीने हा पूर्ण केलेला आहे.
मी साबळे धनश्री विजय, मुख्याध्यापक, पंडित नेहरू विद्यालय कामशेत. सर्वात प्रथम माझा हा जो विद्यार्थी आहे की त्याची घरची जी कौटुंबिक स्थिती आहे मी स्वतः जवळून पाहिलेली आहे आणि अतिशय मेहनती असा हा विद्यार्थी आहे. ची दोन सराव परीक्षा एक्स्ट्रा घेतल्या होत्या आणि त्यानंतर आम्ही जो त्या विद्यार्थ्यांचा जानेवारी महिन्यापासून एक महिनाभर फक्त परीक्षांचाच सराव घेतलेला होता आणि निश्चितच या विद्यालयामध्ये यावर्षी एक पहिला विद्यार्थी म्हणून मी त्याचा गौरव करेल की किमान यावर्षी तरी या गोष्टीचा श्री गणेश झालेला आहे. जसं एका विद्यार्थ्याला मिळाली आहे आज शिष्यवृत्ती, तशी येणाऱ्या वर्षांमध्ये देखील म्हणजे मी मिळवण्याचा, विद्यालयातील विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक कसे होतील या दृष्टीने मी निश्चितच प्रयत्न करणार आहे. परंतु रितेशच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर खरोखर तो मेहनती आणि घरची कुठलीही शैक्षणिक वातावरण नसताना अशा परिस्थितीमध्ये त्याने उत्तम असा रिझल्ट दिलेला आहे. तर पुनश्च एकदा मी तुमचं आप तुमच्या माध्यमातनं माझ्या या विद्यार्थ्याचं माझ्या पुणे जिल्हा शिक्षण मंडळ पुणे आमच्या संस्थेतर्फे आणि माझ्या विद्यालयातर्फे पंडित नेहरू विद्यालय कामशेत यांच्यातर्फे मी त्याचं सहर्ष असं स्वागत करते, अभिनंदन करते.
माझे नाव रितेश जयप्रकाश गौतम. माझ्या घरची परिस्थिती म्हणजे माझे वडील गवंडी काम करतात आणि ते म्हणजे खूप मेहनत करून, कष्ट करून आम्हाला हे आमचं हे घरचा खर्च करतात आणि त्यांनी ते पण शिकलेलं आहे आणि मम्मी पण शिकलेली नाही आहे आणि आणि फक्त माझा भाऊ आणि माझी बहीण शिकलेली आहे. आणि मला काही शैक्षणिक म्हणजे ट्युशन वगैरे काहीच नव्हती लावली, तरी शिक्षकांच्या माध्यमातून शिक्षकांनी मला एवढे हे मार्गदर्शन केलं. आणि जास्त करून म्हणजे साबळे मॅडम साबळे मॅडमनी मला आमच्या सर्व स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांसाठी एक वेगळा वर्ग, खूप असे सराव प्रश्नपत्रिका आणि सर्व शिक्षकांनी आम्हाला हे शिकवलं आणि त्यावर सराव प्रश्नपत्रिका घेतल्या. म्हणजे जे आत्ता मी आहे त्या ते म्हणजे फक्त शिक्षकांमुळेच आहे.
खरं म्हणजे ही आमच्या विद्यालयाच्या तर च्या वतीनं किंवा संस्थेच्या वतीनं ही एक खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि आम्हाला अभिमान वाटतो या गोष्टीचा की आमच्या शाळेतून हा विद्यार्थी मावळ पूर्ण मावळ तालुक्यामध्ये प्रथम आलेला आहे आणि त्याने जी मेहनत घेतलेली आहे, तिच्या घरच्यांचं जे त्याला सहकार्य लाभलं आणि त्यांच्याबरोबर शिक्षकांनी जी त्याच्यावर मेहनत घेतली, या सगळ्यांचं फळ रुपेशच्या या प्रथम क्रमांकाने आम्हाला मिळालेलं आहे. आणि निश्चितपणे त्याचा फायदा त्याला भावी आयुष्यातही होईल आणि त्याच्या पुढील यशासाठी मी शुभेच्छा व्यक्त करते.
अशा पद्धतीने ह्या ठिकाणी आपण बोललेलो आहोत. मॅडमनीही त्या त्याबद्दल त्याच्याबद्दल बोललेले आहेत. सा- त्याचा श्री गणेश झालेला आहे म्हणजे शिष्यवृत्ती परीक्षेसाठी, हे त्यांनी या ठिकाणी बोललेले आहे. त्याच पद्धतीने मला प्रिन्सिपल मॅडम असतील किंवा इतर शिक्षकांचाही मला खूप सपोर्ट मिळालेला आहे या ठिकाणी आणि त्यामुळेच मी हे यश संपादन करू शकलो. घरची परिस्थिती हलाखीची असली तरीसुद्धा आपण आपली जिद्द आणि चिकाटी जर आपल्यामध्ये असेल तर आपण यशाला गवसणी घालू शकतो. हेच रितेशच्या ह्या एकंदरीत त्याच्या यशाबद्दल या ठिकाणी मॅडमनीही त्याचं कौतुक केलेलं आहे. संस्थेच्या वतीने सुद्धा त्याचं कौतुक होतं आहे. एकंदरीत संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये रितेशचं ह्या यशाबद्दल कौतुक होतं आहे. त्याच्यामुळे येत्या काळामध्ये अजून पंडित नेहरू विद्यालयामधून कोणकोणते विद्यार्थी, किती विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षा पास होतील हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल कामशेत.